नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. राज्याचे उपमुख्यमंत्री व शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांची एका कार्यक्रमात कॉमेडियन कुणाल कामरा यांनी गाण्यातून विडंबन केले. यामुळे शिवसेनेच्या वतीने कुणाल कामराचा तीव्र निषेध केला जात आहे. नवी मुंबईत राज्याचे उपनेते विजय चौगुले यांनी रबाले पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाळकृष्ण सावंत यांना कुणाल कामरा यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यासाठी निवेदन दिले. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख द्वारकानाथ भोईर, उपजिल्हाप्रमुख मनोज हळदणकर, युवा नेतृत्व अनिकेत म्हात्रे, उपजिल्हाप्रमुख सुरेश सकपाळ, उपजिल्हाप्रमुख गणेश म्हात्रे, माजी नगरसेवक राम आशिष यादव, माजी नगरसेवक विजयानंद माने तसेच शिवसेनेचे अन्य पदाधिकारी उपस्थित होते. आमच्या नेत्याचा जर कुणी अवमान करत असेल तर आम्ही खपवून घेणार नाही, असं प्रसारमाध्यमाशी बोलताना विजय चौगुले यांनी सांगितले.
नाही, काल जो प्रकार झाला तो फार वेगळा प्रकार होता, कलेचा प्रकार होता आणि अशा पद्धतीने टीका टिप्पणी करायला प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे, पण अशा पद्धतीने बोलणं ते पण उपमुख्यमंत्र्याच्या बाबतीत हे फार त्यांनी चुकीचं बोललेलं आहे आणि त्याचा आम्ही निषेध नव्या मुंबईमध्ये सकाळपासून निषेध वगैरे होत आहे, पण आज आम्ही त्याच्या विरोधात आम्ही FIR सुद्धा नोंदवायला इथं आलेलो आहोत आणि FIR नोंदणी करून घेतलेली आहे.
पुढची भूमिका तुमची काय असणार?
पुढची भूमिका आता जे जे पक्ष संघटनेच्या माध्यमातून जी भूमिका असेल ती भूमिका आमची असेल.
राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या विरोधात एक गाणं तयार केलेलं आहे जे व्हायरल झालं, त्याच्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र आज पेटून उठलेलं आहे. आपण या ठिकाणी आलेलं काय सांगाल?
महाराष्ट्र राज्याचे आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब यांच्या अनुषंगातून कुणाल कामरा हा कॉमेडियन याने खार येथे कार्यक्रमामध्ये आक्षेपार्ह अशी टीकात्मक त्या ठिकाणी चार ओळीची चार ओळी त्यांनी गायलेली आहे आणि त्याचबरोबर स्पष्टीकरण देतानासुद्धा त्यांनी तशा प्रकारचे आक्षेपार्ह वक्तव्य केलेलं आहे. त्यामुळे हे निंदनीय आहे आणि त्यामुळे अशा प्रकारची मानसिकता समाजामध्ये तयार होणं, त्या ठिकाणी सामाजिक सेवेच्या अनुषंगातून, कामाच्या अनुषंगातून एखादा मनुष्य बोलतो तो भाग वेगळा, त्यांना स्वातंत्र्य असतं, परंतु अशा प्रकारची टीकात्मक करणं याला व्यक्तिस्वातंत्र्य म्हणत नाहीत. व्यक्तिस्वातंत्र्याचे सुद्धा प्रकार आहेत. त्यामुळे कोणाचेही मन दुखावतील, कोणाच्याही भावना होतील किंवा कोणावर आक्षेपार्ह विधानं करून वेगळ्या प्रकारचं वातावरण तयार होईल, अशा प्रकारचं व्यक्तिस्वातंत्र्य हे कदापि मान्य नसतं. आपल्याला जो संविधानाने अधिकार दिलेला आहे तो एकमेकाचा आदर ठेवून कामाच्या अनुषंगातून, सेवेच्या अनुषंगातून त्या ठिकाणी बोललं पाहिजे. परंतु हे आक्षेपार्ह विधान आहे, टीकात्मक विधान आहे आणि संपूर्ण सर्व शिवसेनेच्या शिवसैनिकांच्या भावना यातून भडकलेल्या आहेत. त्यामुळे निश्चितच सर्व ठिकाणी तक्रारी दाखल होतीलच. आज आम्हीसुद्धा या ठिकाणी तक्रार दाखल केलेली आहे आणि भविष्यात जर का अशा प्रकारचं वातावरण त्यांनी पुन्हा तयार करायचा प्रयत्न केला तर कुणाल कामराला त्या ठिकाणी शिवसैनिक जागा दाखवतील.
ते म्हणतात की व्यक्ती स्वातंत्र्य आहे, त्याचबरोबर
कोर्ट जेव्हा सांगेल तेव्हा सांगेल, पण कुणाल कामराला शिवसैनिक काय हे दाखवण्याची तेवढी हिंमत शिवसैनिकांमध्ये आहे आणि त्याच्यामुळे त्यांना 2-3 दिवसामध्ये समजेलच. कालच त्यांना त्यांच्या कार्यक्रमाच्या ठिकाणी माहिती पडलेलं आहे की त्यांनी ज्या ठिकाणी ते कार्यक्रम केला त्या ठिकाणी काय त्यांना प्रसाद मिळालेला आहे आणि अशा प्रकारचा प्रसाद त्यांना नक्कीच मिळेल. मग जर त्यांना व्यक्ती स्वातंत्र्याचा अर्थ, याचा अर्थ कोणाच्याही भावना नको तशा दुखवणं किंवा काही करणं असं नाही.
Bureau report, Prabodhandisha News, Navi. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधनदिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.